शहरातील महानगरपालिकेचे कोट्यावधी रुपयांचे भूखंड असून यातील अनेक भूखंडावर अतिक्रमणे झाली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात हे भूखंड अतिक्रमणमुक्त करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. पहिल्या टप्प्यात सत्तावीस भूखंडाची यादी समोर आली आहे. या भूखंडाची मोजणी करून मार्किंग केलं जाणार असून त्यानंतर अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली जाणार आहे. महानगरपालिकेचे शहराच्या विविध भागात भूखंड आहेत. यातील काही जागा बीओटी तत्वावर विकासकांच्या घशात घालण्यात आल्या आहेत, तर काही ठिकाणी अतिक्रमणे झाली आहे. अनेक भूखंडावर महानगरपालिकेचा ताबा असला तरी नावे मात्र इतरांची आहेत. त्यामुळे वर्षानुवर्ष अशा प्रकरणांमध्ये न्यायालयात सुनावणी सुरू आहे. समांतर पाणी पुरवठा योजनेसाठी महानगरपालिकेने मालकीच्या मालमत्तांची किंमत किती याचा अहवाल बारा वर्षांपूर्वी तयार केला होता. त्यात सुमारे साडेपाच हजार कोटींची महानगरपालिकेची मालमत्ता असल्याचं समोर आलं होतं. दरम्यान महानगरपालिकेने लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात कारवाई करून स्वतःच्या मालकीचेच भूखंड अतिक्रमणमुक्त करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आली असून सत्तावीस अशी प्रकरणे समोर आली आहेत. या ठिकाणी मोजणी करून मार्किंग केली जाणार आहे. त्यानंतर अतिक्रमणे हटवण्याची कारवाई केली जाणार आहे. अतिक्रमण हटवल्यानंतर भूखंडाला तारेचे कुंपण करून जागेच्या मालकीसंदर्भात फलक लावला जाणार आहे. सध्या काही ठिकाणी मोजमाप करण्याचे काम सुरू असून हे काम पूर्ण झाल्यानंतर कारवाया सुरू केल्या जाणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे.